नाद करते काय, यावं लागते इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेला असं डम्पिंग ट्रॉली आम्ही बनवलेलं आहे. खास करून चारा नेण्यासाठी, दूध आणण्यासाठी, शेणखत वगैरे आणण्यासाठी, कांद्याच्या गोणी वगैरे शेतात आणण्यासाठी असे हाय क्वालिटीवाली टॉपच्या विषयी इंडियन ॲग्रो बनवलेला आहे. तरी तुम्हाला यावंच लागते इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे. हे क्वालिटी बघा कशी डम्पिंग बिम्पिंग होते, एकदम मस्त रिव्हर्स फॉरवर्ड बिरवर्ड होते. तुम्हाला जसं पाहिजे तसं मागं पुढं सगळीकडे करता येते. रिव्हर्स फॉरवर्ड बिरवर्ड, मग रे पुढं गे टाकलं पुढं पळते, कसं गोल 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 कसं भिंगावता येते तुम्हाला. आणि ह्याच्यात चारा फिरा नेता येते, एक टनापर्यंत लोड ओढते, कॅपॅसि कॅपॅसिटी एक टनापर्यंत लोड ओढते रोडला. आणि रानात जे आहे सात आठशे किलो ओढते. नाद करते काय, यावं लागते चाकण पुणे.
डेमो दाखवा. शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी या two wheeler मोटरसायकल बाईक ट्रॉली आपण बनवतो. तर शंभर सीसीच्या वरती तुमची कुठलीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, कुठल्याही कंपनीची असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर रिव्हर्स फॉरवर्ड हे एक मॉडेल आहे आणि reverse forward plus hydraulic dumping हे एक मॉडेल आपल्याकडे आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन जर बुकिंग करायची असली तर आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर तुम्हाला मिळेल. ऑनलाईन जर बुकिंग करायची असेल तर या नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five.
नाद कर,
तर हा आपला नंबर आहे, या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर बाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः पहा. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला हवी तशी बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवून मिळते. तर कोणत्याही कंपनीची कोणतीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक जरी असेल तुमची नवी जुनी, पण तो वर्किंग कंडिशन मध्ये पाहिजे तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय.
क्या बोलते पब्लिक, क्या बोलते पब्लिक.
ट्रॉलीची साईज जर बघितली तर पाच बाय चार फुटाची याची साईज आहे आणि याला रिव्हर्स फॉरवर्ड एक मॉडेल आहे आणि reverse forward plus hydraulic dumping हे एक मॉडेल आहे. तर खाली आपण पाटे वापरलेत, पाटे वापरल्यामुळे लोड क्षमता चांगली आहे, पीटीओ शाफ्ट आहे, डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स आहे, समोर डबल शॉक अब्सॉर्बर असल्यामुळे लोड बॅलन्स चांगला आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला चालवताना पलटी वगैरे होण्याचा धोका नाही किंवा चढायला पूर्ण उठ उचलण्याचा धोका नाही. आणि ब्रेक असल्यामुळे काय आहे की उतारांना देखील तुम्ही आरामात गाडी उतरवू शकता लोड वगैरे घेऊन पण. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. जे पण आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा ने आण करायचं असेल किंवा खत बियाणं वगैरे शेतात न्यायचं असतील, आणायचं असेल, सर्वच कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन जर बुकिंग केली तर आम्हाला या ठिकाणी तुम्ही बाईक आणून द्या ला आणि तुम्हाला हवी तशी गाडी या ठिकाणी बनवून घ्या. तर पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, त्यांना आपला माल शेतातून बाहेर काढायचा असेल किंवा मार्केटला वगैरे घेऊन जायचं असेल, जे आपले फळ उत्पादक असतील किंवा बाकी बिस्लरीचा प्लांट असेल किंवा ग्रामपंचायतला ओला कचरा सुका कचरा असं जर तुम्हाला वर्गीकरण करून त्याचं डिस्पोज करायचं असेल तर त्या कामासाठी देखील तुम्ही ही बाईक ट्रॉली वापरू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असली तर आम्हाला संपर्क साधा.
हे काय व्हायलंय काय व्हायलंय?
इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चा आपला जो नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल.
अरे घे की पळो. सोळा टायरी चालवतो आणि तुला तीन चाकी चालवता येत नाही वाढ.
ऑनलाईन बुकिंग जर केली तर डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. ए अरे ते लाव म्हणलं असं. ओय मॅनेजर, ही गाडी पण लाव इथं. तर हा आपला नंबर आहे nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. पुढे घे थोडं, बस. हिला लाव म्हटलं मग. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी.
उचल. काय ले का सोळा टायरी गाडी चालवतो, तुला तीन चाकी आला ना जागेवर ना.
चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोरच या ठिकाणी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे ह्या या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी लाईव्ह भेट द्या, स्वतः चालून पहा. ठीक आहे. तिघी गाडी डम्पिंगवाली.